काय?
बोल.
नमस्कार, मी ॲडव्होकेट समीर विठ्ठल बेलदरे. या ठिकाणी आंबेगाव कॉलेजच्या खाली साईडला आलं की गावची कमान आहे. कमानच्या शेजारी जे अण्णा हजारेची बिल्डिंग आहे, त्याच्या शेजारी जो मेन रोड आहे, त्या मेन रोडला बरेच वर्ष झालं आपण कचरा अधिकारी जे काय आहेत, आरोग्य अधिकारी, त्यांनाही वारंवार आपण या ठिकाणी सांगत आलेलो आहे की बाबा या ठिकाणी कचरा पडतो, या ठिकाणी वस्ती आहे, मोठ्या प्रमाणात लहान मुलं खेळत असतात आणि त्यांच्याही आरोग्याला यामुळे धोका पोहोचत आहे. वारंवार त्यांना सांगितलं की बाबा कचऱ्याची काहीतरी व्यवस्था करा. या ठिकाणी कचऱ्याची गाडी येत नाही. त्याच्यानंतर या ठिकाणी झाडूवाल्या बाया झाडू झाडू काढण्यासाठी कर्मचारी कोणते येत नाही. तसेच या ठिकाणी कोणतीही स्वच्छता या ठिकाणी केली जात नाही. महानगरपालिकेची सकाळी गाडी तिथून उचलून गेली की परत येत नाही. या ठिकाणी राहायची जागा आहे की नक्की कचऱ्याची जागा आहे? हा, तुम्हाला कचऱ्याची जागा करायची असेल तर एक काम करा, मला एक कचऱ्यासाठी काहीतरी व्यवस्था करून द्या. या ठिकाणी मी कचऱ्यासाठी एखादा काहीतरी डब्बा वगैरे असेल, काहीतरी असेल, त्या ठिकाणी आपण वल्ला कचरा, सुका कचरा ते व्यवस्थापन करून देऊ. तेही तुमच्या श्रेणीत जमत नाही आहे. तर मग नक्की आम्ही फुकटचा टॅक्स भरायचा का? हा, आम्ही आरोग्याचा टॅक्स भरतो, पानपट्टी भरतो, सगळ्याच गोष्टी भरतो ना आम्ही. कोणता टॅक्स आम्ही भरत नाही महानगरपालिकेला? हा, त्यामुळं पुन्हा एकदा महानगरपालिकेला विनंती आहे, आपण जर लवकरात लवकर याच्यावरती ॲक्शन घेतली नाही तर मी लिगली ॲक्शन घेईल आणि लिगली ॲक्शन घेतली तर मी अशी तशी ॲक्शन घेणार नाही. त्याच्यामध्ये आहे ना अधिकाऱ्यांच्या नोकऱ्या घालवल्याशिवाय मी बसणार नाही. त्याच्यामुळे पुन्हा एकदा मी सांगतो की लवकरात लवकर या कचऱ्यावरती काहीतरी उपाययोजना करा, अन्यथा मला हा कचरा उचलून एक तर क्षेत्रीय कार्यालय नाही तर महानगरपालिका या ठिकाणी अधिकाऱ्याच्या ह्याच्यावरती टाकावं लागेल, टेबलावरती. मग तेव्हा तुम्हाला समजेल की आम्हाला याचा किती त्रास होतो, गावकऱ्यांना किती त्रास होतो. लवकरात लवकर याच्यावरती उपाययोजना करण्यात यावा, अन्यथा मी लिगली ॲक्शन घेणार आणि हा कचरा उचलून क्षेत्रीय कार्यालय आणि जे काय अधिकारी आहेत, संबंधित अधिकारी यांच्या टेबलावरती हा कचरा 100% पडणार म्हणजे पडणार.